नमस्कार महाराष्ट्र, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण कर्मचाऱ्यांकरिता एक बातमी घेऊन आलेलो आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना DA वाढ, DA फरक तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, घरभाडे भत्ता वाढ संदर्भातील महत्त्वपूर्ण संक्षिप्त अपडेट तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्याकरिता आम्ही घेऊन येत राहतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना DA वाढ, DA वाढ फरक तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व वाढीव घरभाडे भत्ता संदर्भातील संक्षिप्त अपडेट याप्रमाणे आहे. आचारसंहितामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांचा वाढीव DA रखडला आहे. माहे जानेवारी 24 रोजीचा DA लाभ आता राज्यातील कर्मचाऱ्यांना जून महिन्यापर्यंत लाभणार आहे. जून महिन्यात राज्यातील निवडणूक प्रक्रिया पूर्ण होणार, त्यानंतर DA वाढीचा निर्णय होईल. म्हणजेच DA वाढबाबतचा अधिकृत निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यानंतर लागू करण्यात येईल. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना 4% DA वाढीचा लाभ होणार आहे. जानेवारी पेड इन जुलै महिन्याच्या वेतन pension देयकासोबत अदा केला जाईल. यामध्ये जानेवारी महिन्यापासून DA फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येईल. म्हणजेच राज्यातील कर्मचाऱ्यांच्या जानेवारी महिन्यापासून 4% DA वाढीमुळे एकूण 50% दराने DA वाढीचा लाभ मिळेल. सुधारित वाढीव घरभाडे भत्ता. सरकारी कर्मचाऱ्यांचा सर्वात मोठा लाभ हे घरभाडे भत्ताच मिळणार आहे. सध्याला वास्तव्याच्या ठिकाणानुसार 9%, 18% व 27% इतके घरभाडे भत्ता आहे. महागाई भत्ता 25%पेक्षा पार लागू करण्यात आला होता तेव्हा मिळत आहे. तर वेतन आयोगानुसार DAचे 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करण्यात येणार आहे. म्हणजे जुलै 2024मध्ये DAमध्ये 3% जरी वाढ झाली तर एकूण DA 53% होईल. म्हणजे DAचे दर हे 50%च्या आकडा पार करेल. म्हणजेच सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव दराने घरभाडे भत्ता लागू करण्यात येईल. म्हणजेच वास्तव्याच्या ठिकाणानुसार 10%, 20%, 30% अशी वाढ लागू करण्यात येईल. राष्ट्रीय सुधारित पेन्शन योजनानुसार pension योजनामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे लाभ सुरू करण्यात येतील, परंतु NPSमधील कर्मचाऱ्यांचे योगदान कायम असले पाहिजे, जे की कर्मचाऱ्यांना परतावा असेल. या संदर्भात अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. याबाबत अधिकृत शासन निर्णय नोव्हेंबर महिन्याच्या पूर्वीच म्हणजे निवडणुकांच्या पूर्वीच येईल हे मात्र नक्की आहे. तरीही जुन्या पेन्शनचा लढा आपला मात्र असाच सुरू ठेवा. तुम्हाला काय वाटते तुम्ही आपले मनोगत कमेंट्स करून नक्की लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.